फाईव्ह स्टार हिंगोलीकरमध्ये आपला अ, म्हणजे हे नागरिकांचा इनिशिएटिव्ह आहे. आपला ह्याच्यामध्ये योगदान फक्त त्यांचा सपोर्ट आहे आणि ह्याच्यामध्ये आपण पाच विषयांवरती अ, काम करणार आहोत. अ, नागरिकांनी ह्याच्यामध्ये स्वतःच्या घरमध्ये झाड लावायचं आहे. अ, त्यांनी अ, पाण्याच्या अ, झिरण्यासाठी ते स्ट्रक्चर तयार करायचं आहे. त्यानंतर सोलरचा वापर करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपली जे घंटागाडी येतात त्या ठिकाणी ओला आणि सुका कचरा वेगवेगळा करून त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि ज्या ठिकाणी शक्य असेल त्या ठिकाणी त्यांनी टॅक्स जे आहे ते लवकर भरून ते टॅक्समध्ये जे सवलत असतो ते नगरपरिषदेकडून घेतला पाहिजे. व याच्यामध्ये आमचं हेच संकल्पना आहे की आपण सर्वांच्या घरी अ, जागा वगैरे नसेल, आपल्याला ह्या ठिकाणी हे अ, विषय अवघड होत असेल करायला, तो मग आम तुम्ही आमच्याबरोबर यावा, आम्ही तुम्हाला एक जागा दाखवू, त्या ठिकाणी तुम्ही झाड लावा, त्या ठिकाणी तुम्ही पाण्याचे स्ट्रक्चर निर्माण करावा, जेणेकरून ते हिंगोली शहर आणि हिंगोली जिल्ह्यासाठी कमी ते कमी अ, अ, पाणी आणि अ, जे प्लांटेशन कवर आहे तो चांगला होऊन जातो.
तर आता आपल्या कार्यक्रमात महिलांचा मोठा उत्सव प्रसिद्ध होता आणि महिलांना माहीत झालं की ते पाच लाख पाच हजाराचं बक्षीस आहे.
बरोबर.
कसं आहे?
अ, पाच हजारचं बक्षीस म्हणजे आपला वसुंधरा अभियानमध्ये आपल्याला ही अ, अ, संधी आहे की आम्ही याच्यामध्ये नागरिकांमध्ये एक I C आणि त्यांच्या अंतर्गत कशाप्रमाणे हे मेसेज पोहोचवायचं आहे त्याच्यामध्ये एक त्यांच्यामध्ये आम्ही कॉम्पिटिशन लावलेलं आहे. त्याच्यामध्ये जे जे लोक आपले फाईव्ह स्टार हिंगोलीकरमध्ये पहिल्यांदा फाईव्ह स्टार मिळून घेतील त्यांना आम्ही पाच हजाराची बक्षीस ठेवलेली आहे.
हा कालावधी किती राहील आणि बक्षीस वितरण कधी आहे?
एकतीस ऑगस्टपर्यंत आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत आपल्याला अ, आपली ॲप्लिकेशन जमा करून घ्यायचं आहे आणि आपण जे आहे आपल्या घराचे सर्वे पण करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही मग रिझल्ट डिक्लेअर करणार आहोत.